नमस्कार, मी छाया आणि तुम्ही पाहत आहात Chhaya's Creative Corner हा यूट्यूब चॅनल. तर आपल्या चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आपल्या घरातल्या मंदिराची साफसफाई नेमकी कोणत्या दिवशी करावी, आपल्या देवघराची स्वच्छता करताना आपण कोणती काळजी घ्यावी, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वास्तुशास्त्रानुसार पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. मंडळी, आपलं devghar हे अतिशय विश्वासाची आणि महत्त्वाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यानंतर एकदम शांत आणि प्रसन्न वाटायला हवं. आपल्या घराबरोबरच आपल्या घरातल्या मंदिराचं महत्त्व सुद्धा तेवढंच असतं. आपल्या घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, आरती, भजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतोच, परंतु देवघरासंबंधी काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. तर आता आपण देवघराच्या साफसफाई संबंधित कोणती काळजी घ्यावीत हे पाहूयात. तर असे म्हणतात, आपले पाच ज्ञानेंद्रिय म्हणजे दृष्टी, ऐकणे, स्पर्श, चव घेणे, गंध घेणे यांना देवघरामध्ये चालना मिळते आणि यामुळे आपला संपूर्ण दिवस सकारात्मक जातो. आता तुम्ही म्हणताल ते कसं बरं, तर ऐका, थोडक्यात सांगते मी तुम्हाला. जसं की आपण दिवा पेटवतो किंवा कापूर जाळतो, दृष्टी आरतीवर किंवा कापूर आरतीवर हात फिरवतो, ते डोळ्यांना लावतो. स्पर्श देवांच्या मूर्तीवर आपण फुले वाहतो, त्यामुळे आपल्या स्पर्शाला चालना मिळते. फुलांच्या आरंभामुळे वास सुधारतो, आपल्या वासाला म्हणजे श्वासाला चालना मिळते. कापूर तुळशीपत्र घातलेले तीर्थ प्राशन करणे, तीर्थ तांब्याच्या चांदीच्या भांड्यामध्ये ठेवलेले असते, त्यामुळे कफ, ताप असे आजारही जातात. म्हणून देवांची पूजा करताना तांब्याच्या भांड्याला जास्त महत्त्व दिले गेलेलं आहे. आरती म्हणजे घंटानाद व मंत्रोच्चारण ऐकणे. अशा प्रकारे आपण देवघरातील आवश्यक तेवढी शुभ ऊर्जा स्वतःमध्ये सामावून घ्यायची असते, तेव्हा देवघराच्या स्वच्छतेलाही तेवढंच महत्त्व द्यावे. परंतु devghar कोणत्या दिवशी स्वच्छ करू नये आणि कोणत्या दिवशी स्वच्छ करावे हे देखील माहीत असणं खूप गरजेचं आहे बरं का. तर देवघराच्या साफसफाई संबंधी अशी काळजी घ्यावी, जसं की devghar स्वच्छ करताना झाडण्यासाठी एक छोटासा झाडू ठेवावा किंवा कुंचा ठेवावा. आजकाल तर हे देवांसाठी छोटे छोटे कुंचे मिळतात, म्हणजे सुपलीसहित मिळतात हे, तर हे आपण देवांसाठी वेगळे ठेवावेत, म्हणजे दुसऱ्या कामांसाठी दुसरीकडे झाडण्यासाठी ते वापरले जाणार नाहीत, ही काळजी घ्यावी. आणि devghar आपलं स्वच्छ करून झाल्यावर त्यामध्ये आपण गंगाजल नक्की छिडकावं. गंगाजलाची एक छोटीशी बॉटल आपल्याला जिथे देवांचं सामान मिळतं, साहित्य मिळतं, तिथे आपल्याला मिळून जाते. एक तांबभर पाण्यामध्ये छोटंसं एक झाकणभर जरी आपण गंगाजल मिक्स केलं तरी ते सगळं पाणी आपलं गंगाजलासारखं होऊन जातं. आणि देवघरामध्ये लावण्याचा दिवासुद्धा आपण स्वच्छ करूनच पुन्हा त्याची ज्योत प्रज्वलित करावी, मगच आपण दिवा लावावा स्वच्छ करूनच. तसा आपण पहिलीच जी वात आहे ती वात वरती करून तोच दिवा लावू नये कधी. आणि आपण अन्नपूर्णा मातेखाली तांदूळ ठेवत असतो, कवड्यांच्या खाली तांदूळ ठेवत असतो, आपण तांदळामध्ये कासव ठेवत असतो. तर हे सगळे तांदूळ आपण दर पौर्णिमेला किंवा जेव्हा केव्हा तुम्ही तुमचं मंदिर साफसफाईला काढताल तेव्हा तुम्ही ते तांदूळसुद्धा बदलायचे आहेत. आणि तुम्ही जेव्हा देवघराची स्वच्छता कराल तेव्हा देवघरातील देवांच्या मूर्ती आणि फोटो जमिनीवर ठेवू नका, त्यांना स्वच्छ ठिकाणी आणि स्वच्छ कपड्यावर किंवा स्वच्छ भांड्यात ठेवा. आणि आपल्या ज्या देवांच्या मूर्ती म्हणजे विग्रह असतात त्यांना केमिकल जास्त वापरू नका. केमिकल तुम्ही फक्त पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा वापरा. तसं तुम्हाला आठ दिवसाला मंदिर काढायचं जर असेल, मंदिर तर आपण आठ दिवसालाच स्वच्छ करायचं असतं, सगळी साफसफाई, तर तेव्हा तुम्ही तेव्हा तुमचे पूजेचे भांडे तुम्ही गरम पाण्यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा, लिंबू पिळायचं आणि त्यामध्ये अर्धा तास ते भांडे ठेवायचे, एकदम चकचक निघतात. आणि देवांच्या मूर्त्या म्हणजे देवांचे विग्रह आपण रोजच्या पूजेच्या वेळेस फक्त गरम पाण्यामध्ये मस्त त्यांना आंघोळ घालायची आणि त्यानंतर तुम्ही कोरड्या कपड्याने म्हणजे एका स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना पुन्हा स्थान देऊन त्यांची पूजा करायची. आणि पंधरा दिवसाला आठ दिवसाला तुम्ही केमिकल वापरू शकता. ते पण केमिकलनी घासल्यानंतर देव उजळवल्यानंतर तुम्ही जे विम बार लिक्विड आहेत त्यांनी पुन्हा थोडेसे उजळून घ्यायचे देव, म्हणजे त्यावरचं सगळं केमिकल निघून जातं. आणि जरी आपल्या विग्रहांच्या वरती म्हणजे देवांच्या मूर्तीवरती थोडंसं केमिकल राहिलं तर आपल्या देवांची जी डिझाईन असते ती निघून जाते किंवा त्याला देवांच्या विग्रहांना छोटे छोटे छिद्र पडले जातात. त्यामुळे आपण पंधरा दिवसांनी आठ दिवसांनी केमिकलनी जरी साफ केले आपले देव उजळवले तरी आपण विम बार लिक्विडनी त्यानंतर थोडेसं उजळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये विम बारच्या पाण्यामध्ये थोडेसे धुवून घ्यायचे देव. म्हणजे अशा प्रकारे आपल्या देवांच्या विग्रहाला छिद्रही पडल्या जात नाही, आपले विग्रह खराब पण झाले जात नाही आणि लॉंग टाईमसाठी व्यवस्थित राहिले जातात. तर काही जण असं पण बोलतात की दह्याने आणि चिंचेने वगैरे देव उजळून घ्यायचे, पण ते व्यवस्थित निघल्या जात नाही, त्यांचा काळपटपणा वे व्यवस्थित निघला जात नाही आणि ते मग ते दिवसेंदिवस आपले विग्रह काळपट पडत जातात. त्यामुळे आपण पंधरा दिवसातून आठ दिवसातून एकदा केमिकल वापरलं तरी काही हरकत नाही. केमिकल म्हणजे काय, जी पितांबरी मिळते वेगवेगळ्या प्रकारची ती वापरू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे चांदीचे देव आपण केमिकलनी कधीच साफ करायचे नाही, कधीच उजळायचे नाही, त्यांना पटकन छिद्र पडले जातात आणि त्यांची पॉलिश पटकन निघून जाते. त्यामुळे आपण चांदीचे देव कधी पण जी कोलगेट मिळते पहा, पाव कोलगेट पावडर मिळते त्यांनी स्वच्छ करायचे, एकदम चकचक निघतात. आता मंदिर आपण कधी साफसफाईला काढायचं, कधी स्वच्छ करायचं हे पण तुम्हाला सांगते मी. तर घरात एक नियम बनवा, देवघराची साफसफाई ही प्रत्येक शनिवारी नक्की करा. देवघराची साफसफाई चुकूनही तुम्ही गुरुवारी आणि एकादशीला अजिबात करायची नाही. गुरुवारच्या दिवशी आणि एकादशीच्या दिवशी आपण देवांची साफसफाई केल्याने आपल्या घरामध्ये दरिद्रता येते, माता लक्ष्मी नाराज होते आणि अशामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करते. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की अलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे अलक्ष्मी. तिने जर आपल्या घरामध्ये प्रवेश केला तर आपल्या घराचं फार सत्यानाश होऊन जातो. त्यामुळे आपण गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी चुकूनही मंदिर साफसफाईला काढायचं नाही आणि गुरुवारी तर चुकून सुद्धा तुम्ही फरचीला पोछासुद्धा मारायचा नाही. असं केल्याने तुमचा गुरु हा कमजोर झाला जातो आणि तो सगळ्यांनाच प्रॉब्लेम येतो आपल्या घराला. मग त्यामुळे आपल्या घरामध्ये पोछासुद्धा आपण फरची पुसायची नाही गुरुवारी. गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी घरातील आणि देवघराची साफसफाई करणे टाळावी. या दिवशी devghar स्वच्छ केल्याने घरात दरिद्रता येते, कष्ट झेलावे लागतात. अशाच घरात राहणाऱ्या लोकांना मोठे नुकसान सहन करावे लागते. त्याशिवाय रात्री पण आपण देवघराची चुकून सुद्धा साफसफाई करू नये. असे केल्याने देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो आणि देवी लक्ष्मीच्या क्रोधामुळं आर्थिक फटका सुद्धा तुम्हाला बसू शकतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. अशा प्रकारे देवघराची साफसफाई करण्याची वास्तुशास्त्रानुसार शुभ आणि अशुभ दिवस सुद्धा सांगण्यात आलेले आहेत. आठवड्यातील या दिवशी देवघराची साफसफाई केल्यास घरात धन संपत्ती समृद्धी वाढते, घरातील सदस्य यशस्वी होतात. तर अशुभ दिवशी देवघराची साफसफाई केल्यास घरात गरिबी व संकटे येतात. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार देवघराची साफसफाई रोजच केली पाहिजे. तसं तर रोज पूजा देखील करण्यात यावी, मात्र आठवड्यातून आवर्जून शनिवारी या दिवशी देवघराची पूजा करावी. असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही व व घरातील आर्थिक तंगी देखील दूर होते. जर तुम्ही शनिवारी घराची साफसफाई केलीच तर त्यानंतर गंगाजलाचा वापर करावा. मंडळी, हिंदू धर्मशास्त्रानुसार रोज सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करण्याची प्रथा आहे. देवांची विधिवत पूजा करून प्रार्थना व स्तोत्र म्हणणे हे शास्त्रात सांगितलं आहे. घरात जागेची कमतरता असल्यास एका भागात छोटंसं devghar बनवलं जातं आणि घर जर मोठं असेल तर एका खोलीतच देवांची खोली बनवली जाते. आपल्या घरामध्ये छोटंसं का होईना devghar असल्यामुळे देवामुळे घरामध्ये सकारात्मकता नांदते. तर रोज पूजा अर्चा केल्यामुळे देवांची कृपा बरसते आपल्यावरती. ज्याप्रमाणे पूजापाठ करण्याचे नियम असतात त्याचप्रमाणे देवघरात कोणते सामान ठेवावे व देवघराची काळजी कशी घ्यावी याचेही काही नियम आहेत. शास्त्रानुसार या नियमांचं पालन केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते, तसंच घरात सकारात्मकता राहते. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.